नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते कृषी मंत्री केसरी काझड या ठिकाणी आणि या मैदानात कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले? तर गट क्रमांक 6मध्ये राणा आणि लक्षाचा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बालाजी ड्रायव्हर. गट क्रमांक 7मध्ये वादळ आणि पक्षाचा जोड, वादळ आणि पाकऱ्या गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. गाडीवरती ड्रायव्हर होते चिवा ड्रायव्हर. गट क्रमांक 8मध्ये शंभू आणि राजाचा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 9मध्ये फायटर आणि सारंग. गट क्रमांक 10 बिरजा आणि काजल, गाडीवरती ड्रायव्हर होते राहुल ड्रायव्हर. गट क्रमांक 11 रायना आणि सावकार, गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. गट क्रमांक 12 राजा, राजा गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 13मध्ये शिव आणि विठ्ठल. गट क्रमांक 15 सोन्या 2211. गट क्रमांक 16 मायकल आणि बलमा. गट क्रमांक 18, 18मध्ये मित्रांनो एक धक्कादायक निकाल आहे. बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि बाब्या यांचे हार झालेले. गट क्रमांक 19 अर्जुन, उर्मिलताई गायकवाड यांचा अर्जुन गटपासून सेमीसाठी पात्र आहे. या सर्वच नंदींना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर बकासूर आणि बाब्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.